ताफा आणि महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या भागामध्ये तुमचे कार्यक्रम होतात?
आमचा 11 ते 13 लोकांचा ताफा आहे. आमच्या ह्याच्यात मी, माझा भाऊ आहे हा मोठा, माझ्या भावाचा मुलगा आहे, मी भावाचा मुलगा आहे, ही भाऊ आहे, हा भाऊ भावाचा मुलगा आहे. आमचा जवळजवळ आम्ही बीड जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, परत औरंगाबाद जिल्हा आणि सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, आम्ही जवळजवळ 8 ते 9 जिल्ह्यामध्ये हा आमचा धनगरवाडीचा वारसा आम्ही जपलेला आहे आणि संस्कृतीचा ठेवा समाजापर्यंत पोहोचवण्याचं कार्य आम्ही केलेलं आहे.
काय सांगाल, तुमच्या नंतर तुमची पुढची पिढी आहे ते हा वारसा चालवेल?
माझ्यानंतर माझी पुढची जी पिढी आहे ती 100% वारसा चालवल्याशिवाय राहणार नाही, कारण का मी तरुण पिढीला तयार केलेला आहे. हा माझा चुलत मेहुण्याचा मुलगा आहे, सर्वात लहान मुलगा आहे, पण ह्याचा एक इंस्टाग्रामवर व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, त्यानं ढोल वाजवलेला. अशी आम्ही संस्कृती जपण्याचं कार्य केलं आणि इथून पुढेही असंच आमचं कार्य चालू राहील.
काय सांगशील, तुझं नाव काय, परिचय करून दे आणि ओवी पूर्णपणे शिकलाय का तू?
सुदर्शन संतोष शेंडगे.
ओवी म्हणता येते तुला?
किती?
काय काय येतं? ढोल वाजवतो तो?
वाजवतो.
वाजवतो.
असे आम्ही संस्कृती जपण्याचं कार्य केलेलं आहे आणि इथून पुढे आमची अशीच पिढी या तोरणमाळाला ओवी गाईल ही माझ्या असणाऱ्या विठ्ठल बिरदेवाची कृपा म्हणून सांगतो.
आमच्या माध्यमातून संपूर्ण जगभरात आज पट्टण कोडोलीच्या यात्रेकडे लक्ष लागलंय. या विठ्ठल भक्तांना काय संदेश द्याल?
अहो, तुमच्यासारखे पत्रकार बंधू, तुमच्यासारखे चॅनलवाले बंधू, या आमच्या विठ्ठल बिरदेवाचा महिमा देश विदेशामध्ये असंच पसरवण्यासाठी विठ्ठल बिरदेवाला तुमच्यावर कृपाआशीर्वाद करावा एवढीच मी विठ्ठल बिरदेवाच्या चरणी प्रार्थना करतो.
विठ्ठल बिरदेव.